गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन घटक पाहणार आहोत. बुद्धिमत्ता पेपर 2 मधील हा घटक आहे. खूप छान आणि सोपा घटक आहे. कसा आहे? सोपा. सगळेच घटक सोपे असतात, फक्त या घटकासाठी तुम्हाला तुमचं सामान्य ज्ञान चांगलं असायला हवं. म्हणजे काय हो, सामान्य ज्ञान चांगलं असायला हवं याचा अर्थ मी तुम्हाला ते लक्षात आणून देतो. त्यानंतर तुमचा भाषा विषयाचा अभ्यास झालेला असायला हवा, त्याचबरोबर तुमचा परिसर अभ्यासाचा अभ्यास झालेला असावा आणि इतिहास सुद्धा तुम्हाला माहित असावा. इतिहास आणि भूगोल आले लक्षात? इतिहास आणि भूगोल तुम्हाला अवगत असावा. बघा, मी आता ते तुम्हाला उदाहरण लक्षात आणून देतो. ठीक आहे, आपल्या समोर तीन प्रश्न आहेत वर्गीकरणासाठी, तीन प्रश्न आहेत. तीनही प्रश्न तुम्ही वाचायचे. बघा बरं, वाचा. पहिला प्रश्न बघा, यामध्ये एक शब्द वेगळा आहे. यात काय आहे वर्गीकरणामध्ये? वेगळा वेगळा घटक तुम्हाला शोधायचा आहे. ठीक आहे, चला वेगळा घटक शोधा यातला. बघा कोणता वेगळा घटक आहे. कान, नाक, डोळे आणि पोट सगळे शरीराचेच भाग आहेत. बर, मग परिसर अभ्यास झालाय का तुमचा? ज्ञानेंद्रिय झालेत का बघा. कानाने काय होतं? ऐकायला येतं. नाकाने काय होतं? वास ज्ञान होतं. कानाने श्रवणाचं ज्ञान, याने वासाचं ज्ञान, डोळ्याने दिसतं. हे तीनही ज्ञानेंद्रिय आहेत. काय आहेत? ज्ञानेंद्रिय. परिसर अभ्यासाशी रिलेटेड घटक आहे आणि हे मात्र ज्ञानेंद्रिय नाही. कळलं? मग वेगळा शब्द कोणता आहे? पोट. समजले? दुसरा प्रश्न बघू. ठीक आहे, पहिला सापडला. दुसरा प्रश्न बघा, आठवडा, महिना, वर्ष आणि अष्टमी. वर्षाचे भाग पाडले तर हा वर्षाचा भाग आहे, हा वर्षाचा भाग आहे, हे वर्ष आहे आणि अष्टमी काय आहे? तो एक दिवस आहे वेगळा. समजले? वेगळा आहे कारण हे तिन्ही वर्षाचे भाग आहेत, यांच्यामध्ये एक सूत्र आहे समान वर्ष. ठीक आहे, पुढे तिसरा प्रश्न बघू. आता हा तुमचा भूगोलाशी आणि परिसर अभ्यासाशी रिलेटेड प्रश्न आहे. ठीक आहे, पृथ्वी, बुध, गुरु आणि चंद्र. काही मुलांना वाटेल की हे दोन वार आहेत, बुधवार गुरुवार. तसं नाही. जे सूर्याच्या भोवती कक्षेत फिरतात ते हे ग्रह आहेत. पृथ्वी ग्रह आहे, बुध ग्रह आहे, गुरु ग्रह आहे, पण चंद्र काय आहे?
उपग्रह आहे. हे काय आहेत? ग्रह. आणि चंद्र काय आहे? उपग्रह. म्हणजे वेगळा कोण आहे हो? चंद्र. समजले? अशा प्रकारे वेगळे भाग आपल्याला काढायचे. आले लक्षात? चला आता आपण सराव संच सोडू. ओके, सराव संच घेऊ, नमुना प्रश्न बघू. ठीक आहे, बघा बरं 1 ते 3 साठी सूचना, गटात न बसणारे पर्याय निवडा. झूम करून बघा, गटात न बसणारा फुल हो, बर, पुष्प तेच, सुमन तेच, गगन वेगळं आहे. कसं? गगन म्हणजे आकाश, गगन म्हणजे काय? आकाश. हा? आणि फुल, पुष्प, सुमन म्हणजे काय? फुलाचेच समानार्थी शब्द. याचा अर्थ तुम्हाला भाषेतले समानार्थी शब्द व्यवस्थित यायला हवेत. काय यायला हवं? समानार्थी शब्द तुम्हाला नीट यायला हवेत, पूर्ण व्यवस्थित यायला हवेत. नाही आलेच तर तुम्हाला हे कळणार नाही. गगन वेगळा होता. ठीक आहे, पुढचं पहिला प्रश्न संपला, दुसरा बघू. बघा बरं, हत्ती, कुत्रा, वाघ, लांडगा काय वेगळं आहे? हत्ती जंगली प्राणी, वाघ जंगली प्राणी, लांडगा जंगली प्राणी. हा कुत्रा मात्र पाळीव प्राणी आहे. कुत्रा काय आहे? पाळीव प्राणी. समजले? म्हणजे हा आहे पाळीव प्राणी, पर्याय क्रमांक 2. बरोबर. तिसरा घटक बघू. बघा बरं, थोडा वर घेतो. ओके, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. चला आता बघा, तिसरा प्रश्न आपण सोडवत आहोत. किल्लेदार, पहारेदार, कारखानीस आणि सबनीस हे सगळे शिवाजी महाराजांच्या काळामधील किल्ल्यांवर काम करणारे होते. यात किल्लेदार हा अधिकारी दर्जाचा, कारखानीस कारखाना बनवणारा, सबनीस सुद्धा अधिकारी आणि पहारेदार फक्त पहाऱ्याचं काम करत असे, म्हणून तो वेगळा. समजलंय? आलंय लक्षात? हा, याचा अर्थ आता आपण पुढचे शब्द बघू. त्यापूर्वी 2-3 गोष्टी मी तुमच्या लक्षात आणून देतो. तुम्हाला काय यायला हवं? भाषा, सामान्य विज्ञान, इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल हे विद्यार्थ्यांनी करावं. त्यासोबत अवांतर वाचनही करावं. काय करावं? अवांतर वाचन सुद्धा करावं. ज्या विद्यार्थ्यांचं अवांतर वाचन चांगलं असतं, जे घरी येणारा किंवा आजूबाजूला येणारा पेपर रोज वाचतात, त्यांना हे शब्द, हे प्रश्न लवकर सुटू शकतात. समजते? थोडं मोठं करतो. तर आता आपण सराव संच 4 पाहतो आहोत. वर्गीकरणामधील आपण आधीचा घटक समजून घेतला, आता त्यामध्ये येणारे प्रश्न आपण समजू आणि मग बघू. ठीक आहे, चला प्रश्न बघू काय आहे. उदक, यामध्ये वेगळा पर्याय कोणता आहे तो आपल्याला शोधायचा आहे. उदक म्हणजे काय? पाणी. जल म्हणजे काय? पाणी. आणि पाणी म्हणजे काय? पाणीच.
मग यातला वेगळा कोणता आहे शब्द? नभ. कोणता आहे वेगळा? नभ. नभ म्हणजे काय? नभ म्हणजे आकाश, गगन, आभाळ, आभाळ, गगन. म्हणजे तुम्हाला काय आवश्यकता आहे? हा घटक येण्यासाठी, वर्गीकरण हा घटक समजण्यासाठी तुम्हाला भाषेतील समानार्थी शब्द यायला हवेत, विरुद्धार्थी शब्द यायला हवेत, त्यानंतर तुम्हाला परिसर अभ्यासाचं ज्ञान असावं, सामान्य ज्ञानाचं ज्ञान असावं. ठीक आहे, चला पुढचं बघू. हे समानार्थी शब्द लिहून काढा, 3 आणि हा वेगळा शब्द होता. पुढचं पृथ्वी, मंगळ, शुक्र आणि सूर्य. बघा बरं वेगळं काय आहे? तुम्हाला जर येत असेल तर तुमच्या पर्याय क्रमांकाचं बोट वर होईल, बरोबर. यातला वेगळा पर्याय आहे सूर्य. का बरं? हा परिसर अभ्यासातील घटक आहे. परिसर अभ्यासामध्ये इयत्ता 5वीच्या पहिल्या धड्यातला हा प्रश्न आहे. म्हणजे काय, यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की पृथ्वी, मंगळ आणि शुक्र हे ग्रह आहेत. काय आहेत? ग्रह आहेत. तर सूर्य काय आहे? सूर्य हा तेजस्वी तारा आहे. या ताऱ्याभोवती सूर्य हा मध्ये आणि त्याच्या भोवती फिरणाऱ्या 9 वर्तुळाकृती कक्षांमध्ये पृथ्वी, मंगळ, शुक्र असे तारे ग्रह फिरतात. सगळ्यात सूर्याच्या जवळचा ग्रह कोणता? बुध, त्याच्यानंतर शुक्र, नंतर पृथ्वी. ठीक आहे, या क्रमाने तुम्ही पाचवीचं परिसर अभ्यासाचं पुस्तक उचकून बघा. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला सापडेल. पुढचं बघू, जुलै, जून, एप्रिल आणि नोव्हेंबर हा घटक खूप छान आहे, बरोबर. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत. आता हा जो घटक आहे हा आपण इंग्रजी महिन्यांच्या याच्यामध्ये मंथ आणि डेज मध्ये शिकवलेला आहे, पण मी तुम्हाला थोडासा परत वेगळा स्पष्ट करून सांगतो. ओके, चला आता तुमच्या समोर महिना हा घटक आपण स्पष्ट करू. महिना आणि वर्ष. ठीक आहे, एका वर्षात 365 दिवस असतात हे तुम्हाला माहिती आहे सामान्य वर्षात, बरोबर आहे. आणि लीप वर्षात 366 दिवस असतात, हे मी गणितामध्ये स्पष्ट करून देईल त्यावेळी बघा. पण आता आपल्याला या घटकापुरता घटक समजून घ्यायचा आहे, त्यात आहे महिना. जानेवारी महिना जो आहे हा पहिला महिना आहे. किती आहे? पहिला. फेब्रुवारी दुसरा, मार्च तिसरा, एप्रिल चौथा, मे पाचवा, जून सहावा, ठीक आहे, जुलै सातवा, ऑगस्ट आठवा, सप्टेंबर नववा, बरोबर, दहावा, ऑक्टोबर 11, नोव्हेंबर आणि 12 डिसेंबर. ठीक आहे, आता यामध्ये जे विभाजन आहे त्याच्यासाठी तुम्हाला दिवस समजून घ्यावे लागतील. बघा, जानेवारी हा 31 दिवसांचा महिना आहे. किती दिवस आहेत जानेवारीमध्ये?
31. तर हा घटक मी पूर्वी मुलांना ह्याच्यावरती शिकवायचो. आपलं तुम्ही जर समोर आता मूठ बंद केली तर तुमच्या मुठीला असे उंचवटे तयार होतात. बघा, या पहिल्या उंचवट्यावर तुम्ही जानेवारी मोजायचा आहे, त्यानंतर या खड्ड्यामध्ये फेब्रुवारी, परतच्या उंचवट्यावर मार्च, खाली एप्रिल, मे, पुन्हा खाली जून आणि जुलै. हे का ते मी तुम्हाला समजून सांगतो, ठीक आहे. बघा, आपण असे उंचवटे तयार करतो मूठ बंद केल्यानंतर आणि त्या उंचवट्यांमध्ये काय होतं ते मी सांगतो. आधी दिवस समजून घ्या. जानेवारीमध्ये 31, फेब्रुवारीमध्ये मात्र दोन प्रकारचे दिवस असतात, 28 आणि 29. का ते नंतर सांगतो, ठीक आहे. मार्च मध्ये 30 दिवस का 31 दिवस नाही, मार्च मध्ये 31 दिवस, बरोबर. मार्च हा असतो 31 दिवसांचा, ओके. मार्च 31. त्यानंतर दिवस बघायचे, एप्रिल 30, मे 31, जून 30, त्यानंतर जुलै 31, ऑगस्ट, ऑगस्ट किती, पुन्हा ऑगस्ट 31चाच आहे, सप्टेंबर 30, ऑक्टोबर 31, नोव्हेंबर 30 आणि डिसेंबर 31. बघा आता तुमच्या समोर सगळे महिने आणि सगळे दिवस आलेत, बरोबर. हे जे उंचवट्याचे महिने आहेत ना, याच्यावरती बरोबर तुम्हाला 31 दिवस दिसतील. बघा समोर मी इथं बघतोय, जानेवारी उंचवट्यावर आहे 31 दिवस, फेब्रुवारी खाली 31 पेक्षा कमी, पुन्हा मार्च 31 दिवस या उंचवट्यावर, तुम्ही सुद्धा मूठ बंद करा आणि करा. त्यानंतर एप्रिल खड्ड्यात बरोबर 30, पुन्हा मे 31 उंचवट्यावरती, जून 30 खड्ड्यात म्हणजे खोलगट भागात, त्यानंतर जुलै 31, जुलै नंतर परत आपल्याला उंचवट्यावरच यावं लागतं, तो झाला ऑगस्ट 31, त्यानंतर सप्टेंबर खाली, ऑक्टोबर परत उंचवट्यावर, नोव्हेंबर सॉरी ऑक्टोबर नंतर नोव्हेंबर खाली आणि डिसेंबर परत उंचवट्यावर. समजले? अशा प्रकारे दिवस आहेत. मग आता आपण आपल्या मूळ प्रश्नावर वळू. हे दिवस तुम्हाला समजले असतील तर एकदा लिहून काढा आणि मग प्रश्नाकडे जा, ठीक आहे. चला आपण मूळ प्रश्नावरती बघू. आपला जो मूळ प्रश्न होता तो असा होता की जुलै, जून, एप्रिल आणि नोव्हेंबर यातला वेगळेपणा काय? तर यातला वेगळेपणा काय आहे? जून आहे 30 दिवसांचा, एप्रिल आहे 30 दिवसांचा, नोव्हेंबर आहे 30 दिवसांचा आणि जुलै आहे 31 दिवसांचा. म्हणून वेगळा महिना कोणता आहे? जुलै. आले लक्षात? ठीक आहे, समजले? आता पुढचं बघू. चला, हे प्रश्न आपले संपले. बेडूक, मगर, साप आणि मासा. बेडूक, मगर, साप आणि मासा.
मी हा घटक आधी पण समजून सांगितलेला आहे. CV रामनच्या परीक्षेत आपण हे घटक खूप छान पद्धतीने घेतलेले आहे, ते बघा. बेडूक काय आहे? उभयचर. ही एक संकल्पना समजून घ्या. उभयचर म्हणजे काय? जो प्राणी पाण्यात आणि जमिनीवर राहू शकतो, जमिनीवर राहू शकतो त्याला म्हणतात उभयचर. आणि जो फक्त पाण्यात राहतो त्याला म्हणतात जलचर. काय म्हणतात? जलचर. पाण्यात राहणारा, फक्त पाण्यात. आणि भूचर म्हणजे काय? भूचर म्हणजे जे जमिनीवर राहतात, जमिनीवर, फक्त जमिनीवर. हा, मग आता या जलचर मध्ये काय येतो? मासा. मासा हा प्राणी फक्त पाण्यात राहू शकतो. माणूस मात्र पाण्यात सुद्धा राहतो आणि जमिनीवर पण राहतो, जाऊ शकतो. ठीक आहे. मग आता इथं बघा, बेडूक पाण्यात पण राहतो आणि याच्या जमिनीवर पण. मगर पाण्यातही राहते, जमिनीवरही राहते. साप पाण्यात सुद्धा राहतो, जमिनीवर, पण मासा पाण्याच्या बाहेर राहू शकत नाही. मग आपल्या प्रश्नाचं वेगळं उत्तर काय आहे? 4 नंबरचा पर्याय. वरच्या प्रश्नाचं काय होतं? 1 नंबरचा पर्याय. त्यानंतर पृथ्वी, मंगळ, शुक्र यांचा 4 नंबरचा सूर्य. ठीक आहे. आणि याच्यामध्ये होता नभ, 1 नंबरचा, 2 नंबरचा पर्याय. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पॉज करून लिहिताना अडचण येणार नाही, बरोबर? पुढे, ठीक आहे, हे असे उत्तर मी त्यासाठी टिंब करून देत असतो. पुढे तक्ता, इंजेक्शन, फळ आणि दप्तर. बघा बरं, या तक्ता काय आहे? शाळेचा. फळ नाही, हा फळा आहे. काय आहे? फळा. ठीक आहे. हा दप्तर, त्यानंतर हा दप्तर, हे शाळेचे घटक आहेत. आणि इंजेक्शन काय आहे? बरोबर, व्हेरी गुड. इंजेक्शन वेगळा घटक आहे. वर्गीकरण करून गटात न बसणारा शब्द आपण काढला. ठीक आहे. पुढचा शब्द बघू. कळप, संघ, तवा आणि थवा. आता तवा आणि थवा यावर जाऊ नका. हा हा हे जे सगळे शब्द आहेत त्याच्यावर जायचं, तवा आणि थव्यावर नाही. कळप एक सामूहिक शब्द आहे. कसा आहे? सामूहिक शब्द. यात आपण त्याबद्दल एक वेगळा व्हिडिओ देणार आहोत सामूहिक शब्दांवर. कळप एक सामूहिक एकत्र असणारा शब्द आहे. संघ सुद्धा काय आहे? सामूहिक शब्द आहे. कळप, संघ आणि थवा सुद्धा सामूहिक शब्द आहे. मग तवा मात्र वेगळा आहे. त्यांनी तुम्हाला फसवण्यासाठी थवा आणि तवा दिलाय, समजले? मग कळप कुणाचा असतो? हरणांचा. संघ खेळाडूंचा, थवा पक्ष्यांचा, बरोबर? अशा प्रकारे तवा असतो भाकरीचा, भाकर करायला लागतं ना. हा? ओके, चला पुढचं बघू. ठीक आहे, तवा सुद्धा गरजेचा आहे. चिमणी, बैल, मासा आणि दगड काय वेगळं आहे सांगा. माझ्या आधी तुम्ही वाचू शकता, माझा आवाज पॉज करून बघू शकता. व्हिडिओ फास्ट करू नका, व्हिडिओ पूर्ण बघत चला, घटक तुम्हाला पूर्ण समजेल. यातला पर्याय आहे दगड. का? निर्जीव आहे, निर्जीव आणि सजीव हे दोन घटक परिसरातील आहेत. आता हे दोन घटक आपण समजून घेऊ. निर्जीव म्हणजे काय? जो जिवंत नसतो, जिवंत नसणे, लक्षणे बघा. त्यानंतर जो हालचाल करत नाही, हालचाल नसणे. त्यानंतर ज्याची वाढ होत नाही, वाढ नाही. ठीक आहे, हे सगळे घटक आहेत. त्या उलट सजीव जिवंत असतो, हो, त्याची हालचाल करतो, हो, माणूस हालचाल करतो, त्याची वाढ होते, पिले कुत्री मांजर सगळे प्राणी वाढ होते, हालचाल करतात. झाडे सुद्धा सजीव आहेत, त्यांची वाढ होते. हा, ते इकडून तिकडे हालत नाहीत, पण त्यांचे पानं वगैरे हलतात ना, ती बाब सोडून द्या. त्यानंतर एक उत्पादनशील असणे म्हणजे काय? कुत्र्याला पिलं होतात, गाईला पिलं होतात, माणसाला लेकरं होतात, बरोबर. मग अशा प्रकारे दगडाला होतात का? नाही होत. म्हणजे दगड काय आहे? निर्जीव आहे. वाढ होते का दगडाची? नाही, पण सजीवात वाढ होते. म्हणजे सजीवांची लक्षणे वेगळी, निर्जीवांची लक्षणे वेगळी. यामुळे आपण दगड हा घटक वेगळा काढला. कळलंय? ठीक आहे, चला पुढचे बघू. पुढचे पर्याय आपल्या समोर आहेत, तुम्ही स्क्रीन झूम करून बघू शकता. पुढचा गोठा बघा बरं, आठवा. गोठा, तबेला, खुराडे आणि निवारा. बघा आता याच्यामध्ये थोडासा गोंधळ त्यांनी केलेला आहे, बरोबर. गोठा जनावरांचा, तबेला घोड्याचा, खुराडे कोंबड्यांचे, निवारा मात्र माणसांचा. वास्तविक हे सगळे निवारेच आहेत, पण हे आहेत प्राण्यांचे, तो आहे माणसांचा. पर्याय क्रमांक 4 वेगळा आहे. ठीक आहे, पुढे सातारा, सांगली, सोलापूर आणि महाराष्ट्र. काय आहे? पर्याय क्रमांक 4. कसा काय? महाराष्ट्र हे राज्य आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हे सगळे महाराष्ट्रातले जिल्हे आहेत. यांच्यातली समानता काय आहे? जिल्हे असणे. आणि महाराष्ट्र हे राज्य आहे. महाराष्ट्राची राजधानी तुम्ही मला सांगायची कमेंट्समध्ये, माहीत असेल तर कमेंट्समध्ये अवश्य लाईक करत चला, मित्रांना सांगा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा आणि नवोदयच्या शिष्यवृत्तीच्या आपण चाचण्या घेतो त्याही सोडवा. ठीक आहे, चाचण्या सोडून झाल्या की आपण त्यानंतर दुसऱ्या दिवशी स्पष्टीकरणाची उत्तरे आणि त्याचे व्हिडिओ देतो, ते पूर्ण बघायचे, हा म्हणजे तुमच्या अडचणी सॉल्व्ह होतील. पुढे गुजरात, भारत, राजस्थान आणि पंजाब. हो, गुजरात काय आहे? राज्य. राजस्थान काय आहे? राज्य. पंजाबची राजधानी, पंजाब सुद्धा राज्य. पंजाबची राजधानी काय आहे? काय आहे पंजाबची राजधानी? चंदीगड. राजस्थानची राजधानी तुम्ही मला सांगायची गुजरातची राजधानी अहमदाबाद, ठीक आहे, आणि भारताची राजधानी दिल्ली. मग आता हे भारत आपला देश आहे तो वेगळा आहे, हे तीन राज्य आहेत. म्हणजे मी तुम्हाला दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत, ठीक आहे. महाराष्ट्राची राजधानी सांगा, राजस्थानची राजधानी सांगा, बरोबर? कमेंट्स मध्ये मला नक्की कळवा. <clears throat> त्यानंतर यातला वेगळा शब्द कोणता होता? 2 नंबरचा पर्याय भारत, आणि यातला होता 4 नंबरचा, ठीक आहे. पुढे कमळ, शिंगाडा, गवत आणि जलपर्णी. बघा बरं काय आहे? कमळ, शिंगाडा, गवत आणि जलपर्णी. कुणा कुणाचा 2 नंबरचा पर्याय आहे? तो चुकीचा आहे, तो चुकीचा आहे. यामध्ये काय वेगळं आहे? हे सुद्धा पाण्यात येतं. हा शिंगाडा हे एक विशिष्ट प्रकारचं पाण्यातलंच आहे, जलपर्णी म्हणजे पाण्यातल्या, गवत मात्र जमिनीवर येतं, बरोबर. मग हा अशा प्रकारे तुम्हाला फसवलं जातं, ठीक आहे. पर्याय क्रमांक 3. हा प्रश्न तुमचा चुकलेला असेल बऱ्याच जणांचा. ओके, पुढचं बघू. बर्फ, हवा, बाष्प आणि पाणी. काय वेगळं आहे हो? बर्फ, बर, हवा, बाष्प, पाणी. हा ठीक आहे. पाण्याचंच बाष्प तयार होतं आणि पाण्याचंच बर्फ तयार होतं. हवेत मात्र अनेक घटक असतात, हवा वेगळी आहे. पर्याय क्रमांक 2 काय आहे? हवा हा वेगळा घटक आहे, गटात न बसणारा, बरोबर. हा लक्ष द्यायचंय. पुढे घोटा, कोपर, मनगट आणि दंड. बघा बरं, कोपर हातालाच असते, मनगट हाताला, दंड हाताचाच भाग, घोटा मात्र पायाचा आहे, बरोबर. ठीक आहे, चला पुढे. पोट, कान, नाक, जीभ. पोट, कान, नाक, जीभ. ओके, हे सगळे काय आहेत? हे सगळे ज्ञानेंद्रिय आहेत. हा हे नाकाने आपण, सॉरी, कानाने ऐकतो, श्रवण, नाकाने वास घेतो, जिभेने चव घेतो, ज्ञानेंद्रिय. पोट मात्र वेगळं. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 आणि त्याचाही पर्याय क्रमांक 1 होता. ओके, पुढे पेट्रोल, रॉकेल, डिझेल आणि सौरचूल. हा घटक खूप छान आहे बघा. यामध्ये तुम्हाला अनेक गोष्टी शिकायला मिळतात, अनेक गोष्टी शिकायला मिळतात. काय होतात? पेट्रोल, रॉकेल, डिझेल हे इंधन आहेत. काय आहे? इंधन, जुन्या पद्धतीचं इंधन, पारंपरिक इंधन. आणि हे तिन्ही इंधन म्हणून आहेत. आणि हे मात्र आधुनिक आहे, अपारंपरिक ऊर्जेचा स्रोत आहे.
सौर चूल म्हणजे काय? सूर्यावरती तुम्ही एखाद्याच्या गच्चीवर बघितलं असेल, छत्र्या लावलेल्या असतात, त्यामध्ये आरशे लावलेले असतात आणि त्यांचा उजेड असा जमिनीवर पाडलेला असतो. किंवा तुम्ही नेटवर सर्च करा सौरचूल, तुम्हाला सापडेल. त्या उष्णतेला एकाच ठिकाणी जमा करून एका बॉक्समध्ये तिथं भाताचं, वरणाचं, ह्याचं भांडं ठेवलं जातं आणि त्या उष्णतेमुळे तो भात शिजतो. अशा प्रकारे सौरचुलीचा वापर होतो. त्यात जर पाणी ठेवलं तर पाणी सुद्धा तापतं. आलं लक्षात? पुढे पुढचा घटक बघू. वेगळा घटक होता सौरचूल. आंबा, काजू, टोमॅटो आणि बदाम. वेगळं काय आहे? टोमॅटो, बरोबर. आंबा, काजू, बदाम वेगळा आहे टोमॅटो, कारण ही भाजी आहे, बरोबर. पुढचा घटक बघू. थोडस स्क्रीन वरती घेतो. ओके, बघा आपण आंबा, काजू आणि हा प्रश्न बघितला, यातले वेगळा होता. ठीक आहे. पुढचं भेंडी, चाकवत, मेथी आणि पालक. भेंडी, चाकवत, मेथी आणि पालक. चाकवत पालेभाजी, मेथी पालेभाजी, पालक पालेभाजी, भेंडी मात्र फळभाजी, बरोबर. त्यामुळे वेगळी. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1. पुढचं घेऊ. शिक्षक, शाळा, सैनिक, दुकानदार. शिक्षक, शाळा, सैनिक, दुकानदार. बघा बरं वेगळं काय आहे याच्यातलं. हा, हे सगळे काम करणारी माणसं आहेत आणि शाळा ही संस्था आहे. शिक्षक शाळेत काम करतात, सैनिक देशासाठी, दुकानदार दुकानात काम करतो, शाळा मात्र संस्था आहे. ठीक आहे, 18चा पर्याय क्रमांक 2. ओके, चलो पुढचं बघू. करोना, मलेरिया, अंधत्व आणि पोलिओ हे सगळे साथीचे आणि वेगवेगळे आजार आहेत. अंधत्व मात्र जन्मजात असणारा दोष आहे, जन्मजात असणारा दोष आहे, समजले? कारण तो एखाद्याला जन्माने तयार होतो किंवा अपघाताने एखाद्याला अंधत्व येतं. ठीक आहे, म्हणून वेगळा घटक आहे पर्याय क्रमांक 3. पण हे मात्र साथीचे आणि विकार आहेत. पुढे मोबाईल, कीबोर्ड, माऊस आणि मॉनिटर. मोबाईल, कीबोर्ड, माऊस आणि मॉनिटर, वेगळं काय आहे? मोबाईल का? कारण कीबोर्ड, माऊस आणि मॉनिटर हे संगणकाचे भाग आहेत. कशाचे भाग आहेत? संगणकाचे. तुम्हाला हा घटक माहित असायला हवा, हे संगणकाचे भाग आहेत. आणि मोबाईल मात्र संगणक नाही, तो स्वतंत्र उपकरण आहे संपर्काचं. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारे आपण वर्गीकरणाचे प्रश्न समजून घेतले आणि 20 प्रश्न समजून घेतले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. याच प्रकारचे आणखीही घटक आपण पुढे घेणार आहोत. ठीक आहे, आपण आता हा पहिला स्पष्टीकरण वर्गीकरण घेतलं बुद्धिमत्तेचं, हेच नवोदयला उपयुक्त ठरतं. यानंतर पुढील घटकासाठी आता थांबतोय. Good day, bye.